पुढे आप्पा, आप्पा पुढे या. भैया पुढे बाप्पा, भैया थोडं पलीकडे सारखं बरं बाप्पा, भैया जा.
आता तुम्ही एवढ्या वर गेल्यावर कसं बोलणार रे मी?
फोन फोन लावून काय
बोलणार कसं तुमच्याशी?
हे ते हे खाली घे ना, खाली घे. थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत आणि काही तोडगा निघतोय का, काही कम्युनिकेशन होतंय का ते कळावं.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा? हो, ए, थांब थांब थांब, अगो ए, एम.
त्यांना दोघ जण थांबा त्या बोलता करा बोल.
ऐका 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 ऐका. हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे. आपण लढणारी माणसं आहोत, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण.